प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 25 जूनच्या भागामध्ये सावनी त्या डिझायनरवरती खूप चिडलेली असते आणि हा असला फालतू ड्रेस घालून मी लग्नासाठी उभी राहू का? तुम्हाला वाटलंच कसं? इतका सोशल मीडिया तिकडे असणार आहे आणि त्यावरती मी असा ड्रेस घालून लग्नाच्या बोहल्यावर चढणार आहे का? म्हणजे सावनी आहे ना, ही नेहमीच्या वापरातल्या साड्यासुद्धा डिझायनर वापरते आणि लग्नाला हा असला फडतूस ड्रेस घालेन. तुमची डिझायनर कुठे आहे? मेन डिझायनर कुठे आहे? मला तिच्यासोबत बोलायचं आहे. यावरती ती बिचारी मुलगी म्हणते, मॅडम अहो असं काय करताय, त्या आउट ऑफ इंडिया आहेत आणि त्यांना यायला खूप वेळ जाईल. सावनी म्हणते, असं कसं? मग कॉन्ट्रॅक्ट घेऊन त्या आउट ऑफ इंडिया गेल्या कशा? आत्ताच्या आत्ता तो हा ड्रेस घेऊन जा, अजिबात मी हा ड्रेस घालणार नाही असं म्हणत सावनी तो ड्रेस खाली फेकून देते. इकडे आता मुक्ता त्या मुलीच्या मदतीला येते आणि सावनी, अहो असं काय करताय, किती छान आहे हा ड्रेस. म्हणजे ज्या वेळेला हा ड्रेस घेऊन ती मुलगी आली ना त्याच वेळेला मला आणि आईला तो ड्रेस खूप आवडला होता, काय गं आई? यावरती माधवी म्हणते, हो हो खरंच खूप छान ड्रेस आहे. यावरती चिडलेली सावनी सांगते, काय ड्रेस छान आहे? अगं तुला काय कळतं गं यातलं? तुला यातलं काही कळत नाही. कसल्या साड्या नेसतेस, कसली ब्लाउज घालतेस, कसले ड्रेस घालतेस, तुला काय गं फॅशन मधलं कळतंय? यावरती मग मात्र माधवी म्हणते, अगं जरा तोंड सांभाळून बोल, कुणाशी बोलतेस, कुणाच्या घरात उभी आहेस आणि तिलाच बोलतेस, लाज वाटत नाहीये का? तिने तुला या घरात आसरा दिला आणि तिचा फॅशन सेन्स काढतेस. हे बघ, तिच्याबद्दल एकही शब्द मी ऐकून घेणार नाहीये. ती तुझं भले काही ऐकून घेत असेल पण मी तुला अजिबात खपवणार नाहीये इथे, असं म्हणत माधवी चिडलेली असताना मग मात्र मुक्तामध्ये येते, आई आई तू थांब बरं, म्हणजे उगाच सिच्युएशन काहीतरी गडबड व्हायला नको म्हणून मुक्ता म्हणते, सावनी हा ड्रेस खरंच खूप छान आहे आणि किती मेहनतीने तिने हा ड्रेस बनवून आणलाय, या ड्रेसला चुकीचं काही बोलू नका, मला वाटतंय लग्नामध्ये हा ड्रेस तुमच्यावरती खूप छान दिसेल. यावरती मग मात्र सावनी म्हणते, ड्रेस तुला आवडले ना, मग तू ठेव, तसंही तुला रिजेक्टेड माल करायची गरजच आहे ना, म्हणजे रिजेक्टेड माल तुला आवडतोच, रिजेक्टेड नवरा, रिजेक्टेड ड्रेस हे तुझ्या आवडीचंच आहे असं म्हणत सावनी आता डायरेक्ट मुक्तावरती घसरते आणि तेवढ्यात तिथे आता मात्र धावत पळत येतो तो म्हणजे सागर. खबरदार सावनी, तुझी हिंमत कशी झाली ग मुक्ताला हे असं काही बोलायची? मुक्ता सागरला शांत राहा, जाऊ दे सावनीला, काही बोलू नका असं बोलत असते, पण सागर आता गप्प बसत नाही. माधवी म्हणते, तर काय, बघा ना मगापासून तोंडाला येईल ते काहीतरी बडबडते. यावरती सागर म्हणतो, मुक्ताबद्दल एकही शब्द बोलायचं नाही, मुक्ता जे घालतात जे वागतात ते बेस्टच असतं, त्यांचा फॅशन सेन्स काढायची तुला गरज नाहीये, कारण त्यांची बरोबरी करण्याची तुझी लायकीच नाहीये, असं म्हणत सागरने सावनीला जबरदस्त आता मात्र शब्दांनी फटकारलेलं असतं आणि मुक्ताचा अपमान करणाऱ्या सावनीचा सागरने अपमान केलेला असतो. आणि तुझं लग्न आणि तू काय करायचं ते कर, याबद्दल मुक्ताला जर काही बोललीस ना तर खबरदार, मुक्ताचा फॅशन सेन्स खूप चांगला आहे. यावरती मग मात्र इकडे सावनी म्हणते, दिसतोय ना फॅशन सेन्स, काय साड्या काय ते ब्लाऊज काकूबाई सारखे. यावरती सागर म्हणतो, खबरदार सावनी, परत मुक्तासोबत एक शब्द जरी बोललीस तरी खबरदार. सावनी म्हणते, तुला काय कळणार रे फॅशन सेन्स. आणि त्यावरती सागर म्हणतो, त्या जे काही घालतात ना ते स्वतःच्या कमाईने घालतात, तुझ्यासारखं नाही. आधी माझ्या कमाईवरती आणि आता हर्षच्या कमाईवरती कपडे घालत उड्या मारती आहेस, त्या त्यांच्या स्वतःच्या कमाईने कपडे खरेदी करतात. यावरती सावनी म्हणते, असेल असेल ती स्वतःच्या कमाईने कपडे खरेदी करत, पण मला हर्ष देतो पैसे. याआधी लग्न तुझ्यासोबत झालं होतं तेव्हा तू 100 वेळा हे सगळं ऐकवून दाखवलंस किंवा तुटपुंजे पैसे the less, पण हर्ष नाही, हर्ष मला देतो, त्याचं माझ्यावरती प्रेम आहे, मी जी गोष्ट मागितली ती मला देतो, भले मी नसेन कमवत पण हर्ष देतोय ना, यात काय मोठं आलं. यावरती सागर म्हणतो, तुला काय गं कळणार स्वकमाईने घातलेल्या कपड्यांचा काय हे असतो ते. असं म्हणत सागर आता सावनीला तिची बरोबर लायकी दाखवून देतो आणि मुक्ता कमवते पण तू नुसते दुसऱ्याच्या पैशावरती ऐश करतेस हे तिला झोंबतं आणि तिकडून ती निघून जाते. सागरला खूप राग येतो आणि मुक्ताच्या झालेल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी सागर खूप मोठा निर्णय घेतो आणि खूप मोठ्यातल्या मोठ्या फॅशन डिझायनरकडून आता मात्र तो ड्रेस मुक्तासाठी मागवतो. तोपर्यंत मुक्ता आता सावनीने टाकलेला ड्रेस त्या फॅशन डिझायनरला देते आणि तुम्ही निघा असं म्हणत तिला तिकडून पाठवून देते. तोपर्यंत सावनी आता हर्षला कॉल करते. हर्षला कॉल करून सावनी सांगते, काय तो ड्रेस पाठवलास रे? यावरती हर्ष म्हणतो, अगं मी पाहिला होता, मला तो ड्रेस आवडला म्हणून मी पाठवला. सावनी म्हणते, तुला माहित नाहीये का माझ्या रोजच्या वापरातल्या साड्या पण डिझायनर असतात आणि तू मला असा कसा ड्रेस देऊ शकतोस रे? मी ह्या असं वापरते का कपडे? आणि इतका मीडिया तिकडे असणार आहे, इतक्या मोठ्या मीडियासमोर हे असे कपडे मी घालणार आहे का? ते काही नाही, मला हे असे कपडे नको आहेत, तुला मी आधीच सांगितलेलं आहे, मला डिझायनर ड्रेस पाहिजे म्हणजे पाहिजेच, असं म्हणत सावनी फोन कट करते. आता मात्र हर्ष हतबल होतो. इकडे आता सत्यम हसत असतो आणि काय मित्रा, शादी का लड्डू खाए वो पचताए, ना खाए वो भी पचताए. यावरती हर्ष म्हणतो, डोकं खाल्लंय हिने, म्हणजे माझी महत्वाची मीटिंग चालू होती त्यावरती हिचा फोन आला, ही साडी, ही ज्वेलरी, ही ॲसेसरीज, हे ह्या प्रोग्रामला, ते त्या प्रोग्रामला, काय चाललंय ह्या सावनीचं ना, मला कंटाळा आला हिच्या ह्या वागण्याचा.
यावरती सत्यम म्हणतो, मला तर वाटतंय की तुला न या लग्नच करायचं नाहीये. बघ हा मित्रा, मला असं वाटतंय की लग्न करून तू खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये अडकू शकतोस आणि त्यामुळे तू पुन्हा एकदा लग्न करताना नीट विचार कर. जर का या सगळ्यामध्ये तू लग्न केलंस तर पूर्णपणे अडकून पडशील. हर्ष म्हणतो, नाहीच, मला तर लग्न करायचंच नाहीये, पण यात मी अडकलोय. प्रेस कॉन्फरन्स झाली ना तर मला काही काही बोलता येणार नाहीये. या प्रेस कॉन्फरन्समध्ये जर का अनाऊन्समेंट क्लिअर झाली, अनाऊन्समेंट झाली की मी हिच्यासोबत लग्न करतोय, मग मला मागे वळता येणार नाही. याच्यावरती मग मात्र सत्यम म्हणतोय, मला तर वाटतंय की तुला सावनी आता बोरच वाटायला लागलेली आहे. यावरती हर्ष म्हणतो, हो, आता खरं सांगू का तर मला न एका वेगळ्या रिफ्रेश आता गरज आहे रिफ्रेश होण्याची. यावरती सत्यम म्हणतो, मला तर वाटतंय की तू हिरवळ दुसरी कोणती तरी शोधलेली दिसतेस. यावरती हर्षच्या डोक्यामध्ये लगेचच आता मात्र मिहिकाचा विचार येतो आणि तो म्हणतो, माझी हिरवळ तर मी शोधले रे, पण ह्या सावनीचं कसं काय आता इथून सावनीचा पत्ता कट करायचा हेच मला काही कळत नाहीये. असं म्हणत सत्यम मनातल्या मनात विचार करतो, ठीक आहे, आता ह्या सावनीला डिच्चू देत कशा पद्धतीने तिचा पत्ता कट करायचा हा तो विचार करतो. तोपर्यंत सावनी आता कॉरिडॉरमध्ये बाहेर असताना इकडून एक पार्सल घेऊन माणूस येतो. त्याच्या हातामध्ये एक मोठा डिझायनर ड्रेस असतो. डिझायनर ड्रेस असल्यामुळे आता मात्र सावनीला वाटतं की हा ड्रेस तर हर्षने पाठवलाय, हर्षने माझ्यासाठी हा ड्रेस पाठवला असेल म्हणून ती येते. एक मिनिट, म्हणजे हा ड्रेस कुणासाठी आणलाय तुम्ही? हर्ष अधिकारीने पाठवलाय का? यावर तो माणूस म्हणतो, नाही, सागर कोळी. असं म्हणता सावनीचा चेहरा पडतो. तितक्यात तिथे सागर येतो आणि म्हणतो, हा मीच सागर कोळी, द्या बरं तो ड्रेस. असं म्हणत सागर तो ड्रेस घेतो. आता सावनी हे सगळं पाहत असते आणि हा डिझायनर ड्रेस तू का मागवले आहेस? यावरती मग मात्र इकडे आता सागर म्हणतो, हा न माझ्या गोड बायकोसाठी मी ड्रेस मागवलेला आहे. यावरती सावनी विचार करते, ह्या मूर्ख मुक्ताला हा इतका चांगला ड्रेस. यावरती सागर म्हणतो, तू हात तर नाही ना लावलास? तू हात लावला असतास ना तर ड्रेस पूर्णपणे खराब झाला असता. कारण ना प्रतिमा मल्होत्रा, the Pratima Malhotra best मधली बेस्ट डिझायनर आहे ना, तिच्याकडून हा ड्रेस मी आणलाय, पण हा ड्रेस माझ्या गोड बायकोसाठी आहे. आता सागर तो ड्रेस घेऊन आत जातो. इकडे सावनीचे डोळे विस्फारतात. द प्रतिमा मल्होत्रा, त्यांचे ड्रेस तर खूप एक्सक्लुझिव्ह, खूप महागडे आणि खूपच एकदम डिमांडिंग असतात. मग हा ड्रेस या मुक्तासाठी? सिरियसली? सागरला तर काही चॉईसच राहिला नाहीये. म्हणजे इतका सुंदर ड्रेस त्या मुक्तासाठी देण्याची काय गरज होती? सावनीला तो ड्रेस तर आवडलेला असतो, पण तो मुक्ताचा आहे म्हटल्यावरती तिचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो.
तोपर्यंत इकडे आता सागर तो ड्रेस घेऊन आपल्या रूममध्ये येतो. सागर रूममध्ये ड्रेस घेऊन येतो, पण तोपर्यंत आता तो मुक्ताकडे पाहतो आणि अरे देवा, म्हणजे जर का मुक्ताने हा ड्रेस घालण्यासाठी नकार दिला तर, म्हणजे त्या तर लग्न झाल्यापासून साधे कुर्ते पण घालायचे बंद केलेत त्यांनी आणि आता साडीच फक्त नेसतायत त्या. काय करू काय करू, हा ड्रेस घालायला त्यांना कन्व्हिन्स कसं करू असा विचार करत मग मात्र आता इकडे सागर येतो आणि तो ड्रेस लपवून ठेवतो. तोपर्यंत मुक्ता आपलं कपाटामध्ये साड्या अरेंज करत असते. त्याच वेळेला सागर येतो आणि ऐका ना, आज ना मी एका कॉन्फरन्ससाठी गेलो होतो, तिथे मला मिहीर सांगत होत्या, बऱ्याचशा मुली माझ्या मागून चर्चा करत होत्या. म्हणजे मिहीर सांगत होता की त्या म्हणत होत्या की सागर कोळी किती हँडसम दिसतो. यावरती मुक्ता म्हणते खरंच? मुक्ताला आता सागर म्हणतो हो, तुम्हाला नाही का वाटत? मुक्ता म्हणते नाही. असं म्हटलं सागर म्हणतो काय, मी तुम्हाला वाटत नाही का हँडसम? म्हणजे खरं तर लोकांना पटतच नाही की माझी दोन मुलं आहेत. मी बघा कसा स्लिम फिट, माझं ड्रेसिंग सेन्स, मी स्वतःला इतकं छान मेंटेन ठेवलंय ना की कुणीही म्हणणार नाही की मला दोन मुलं आहेत. तुम्हाला नाही का वाटत? यावरती मुक्ता म्हणते हां असेल. सागर म्हणतो काय असेल काय असेल, खरं सांगू का तर ज्या वेळेला आपण दोघं बाहेर जातो ना तेव्हा लोक काय म्हणतात माहिती आहे का? मुक्ता म्हणते काय म्हणतात? यावरती सागर म्हणतो लोक सांगतात की सागर कोळीची बायको सागर कोळीला शोभत नाही, म्हणजे जरा मोठीच वाटते. माझं कसं बघा ना, मी एकदम यंग डॅशिंग स्टायलिश असा एकदम तडक फडक आणि तुम्ही जराशा काकूबाईच वाटता. यावरती मुक्ता म्हणते अच्छा जरा इकडे या बरं, असं म्हणत मुक्ता सागरला जवळ बोलवते. त्याच्या केसामधला एक पांढरा केस उपटून काढते आणि हे काय आहे, म्हणजे यंग डायनामिक सागर कोळी, केस तर तुमचे पांढरे झाले म्हणायचे की. यावरती सागर म्हणतो त्याचं काय आहे ना, तो सॉल्ट अँड पेपर लुक आम्हाला क्रिएट करायचा आहे आणि salt and pepper look create करण्यासाठी मी हे असे अर्धे केस पांढरे अर्धे केस काळे असं ठेवलेलं आहे, म्हणजे यासाठी हे असंच लागतं ना. तुम्हाला काय कळणार ड्रेसिंग सेन्स आणि आता फॅशनमधलं तुम्हाला फारसं काही कळत सुद्धा नाही बरं का. असं म्हणत सागर मुक्ताला उगाचच बोलायला लागतो. त्यावरती सागर म्हणतो कसं आहे ना, मी वयाने मॅच्युअर्ड आहे, मॅच्युअर्ड असल्यामुळे माझा ड्रेसिंग सेन्स सुद्धा मॅच्युअर्ड असतो आणि ही मॅच्युरिटी माझ्या कपड्यांमधून कळली पाहिजे. पण तुमचं तसं नाही आहे, तुम्ही ना तुमच्या वयाला शोभेल असे कपडे घालतच नाही आहात. त्यावरती मुक्ता म्हणते अच्छा, म्हणजे कपड्यांवरून जर का मॅच्युरिटी येणार असेल तर एखादा माणूस मॅच्युअर आहे पण त्याचा ड्रेसिंग सेन्स जर का चांगला नाही आहे तर तो माणूस मॅच्युअर नाही का? किंवा एखादा माणूस बालिश आहे पण तो कपडे मॅच्युअर घालतो म्हणून तो मॅच्युअर का? असं म्हणत आता सागर मुक्ताला कन्व्हिन्स करायच्या ऐवजी मुक्ता सागरला सगळ्या गोल गोल घोळात घेते आणि मॅच्युरिटी आणि कपडे किंवा स्टाईल आणि हे याचा काही दूर दूरपर्यंत संबंध नाही हे सांगण्याचा प्रयत्न करत असते.
त्यावरती सागर विचार करतो, मी ह्यांना कन्व्हिन्स करतोय तर ह्याच मला उलट सुलट बोलून या सगळ्यामध्ये अडकवतायत, मलाच काही कळत नाहीये आणि इतकं सगळं गोल गोल बोलून सुद्धा मी ह्यांना ड्रेस घालण्यासाठी कन्व्हिन्स करू नाही शकलो, हे तर वेगळंच. सागरला काय करावं कळत नसतं, मुक्ताला कसं कन्व्हिन्स करावं कळतच नसतं आणि मुक्ता मात्र सागरला चार शब्द सुनावून तिकडून निघून जाते. सागर आपण आणलेला ड्रेस लपवून ठेवतो. इकडे सावनी रूम मध्ये असते, पण तिला या सगळ्यामध्ये सारखं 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 तो ड्रेस आठवत असतो. म्हणजे सागरने तो ड्रेस मुक्तासाठी आणलाय, पण तो ड्रेस मला खूपच आवडलाय. म्हणजे द प्रतिमा मल्होत्रा यांनी बनवलेला ड्रेस आणि तो पण मुक्ता घालणार नाही, नाही तो काही ड्रेस मुक्तावरती चांगला दिसणार नाही, असे डिझायनर ड्रेस फक्त आणि फक्त मलाच चांगले दिसू शकतात असा विचार करत सावनी आता काहीतरी कारस्थान करायचं आणि तो ड्रेस आपल्या ताब्यात घ्यायचा विचार करत असते. पण कसं करू काय करू तिला काही कळतच नसतं. आणि मग मात्र तिच्या डोक्यामध्ये भारी युक्ती येते आणि हा ड्रेस माझा नाही झाला तर मी मुक्ताला सुद्धा घालू देणार नाही असा कपटी विचार तिच्या मनात येतो. तोपर्यंत इकडे आता सागर मुक्ताला त्या ड्रेसचं सरप्राईज देण्यासाठी तिच्या जवळ येतो. मुक्ता आता झटपट आटपून क्लिनिकला निघालेली असते. सागर म्हणतो एक मिनिट थांबा ना. मुक्ता म्हणते नाही नाही हा, आता मी अजिबात थांबू शकत नाही, मला ना खूप उशीर झालेला आहे. सागर म्हणतो अहो एकच मिनिटाचं काम आहे, मला तुम्हाला सरप्राईज द्यायचं आहे. मुक्ता म्हणते सिरियसली आत्ता घाईघाईमध्ये मला तुमचं सरप्राईज नको, आपण नंतर निवांत मी घरी आले ना की आपण बोलूया ना. सागर म्हणतो काय बोलताय तुम्ही, अहो ऐका तरी, एकदा डोळे बंद करा, मला तुम्हाला सरप्राईज द्यायचंय. मुक्ता म्हणते डोळे आणि आत्ता बंद? बिलकुल नाही हं, मागच्या वेळेला डोळे बंद करायला सांगून तुम्ही काय केलं मला माहिती आहे हं. यावरती सागर म्हणतो अहो नाही हो, ऐका ना, फक्त डोळे बंद करा, मला तुम्हाला खूप मोठं सरप्राईज द्यायचं आहे. यावरती मुक्ता काही डोळे बंद करायला तयार नसते. सागर म्हणतो ऐका तरी. मुक्ता म्हणते नाही नाही हं, मी डोळे बंद करेन आणि तुम्ही, असं म्हणत ती आता चक्क लाजते. यावरती सागर म्हणतो काय तुम्ही काय बोला तरी तुम्ही काय. यावरती मुक्ता म्हणते काही नाही. सागर म्हणतो अहो मी खरंच काही करणार नाहीये, मी प्रॉमिस करतो मी कोणतीही चुकीची गोष्ट करणार नाही, एकदा फक्त डोळे बंद करा, त्यानंतर मी दाखवतो ना माझं सरप्राईज. मुक्ता ऐकायला तयार नसते, मला क्लिनिकमध्ये उशीर होतोय, माझे पेशंट वाट पाहतायत, अशी अनेक कारणं देते. आणि आता सागरचं सरप्राईज तसंच राहतं. मुक्ता सागरचा हात झटकते आणि धावत पळत आपल्या क्लिनिकला निघून जाते. सागर विचार करतो काय बाई आहे, किती अनरोमॅन्टिक आहे, मी हिला सरप्राईज देण्याचा प्रयत्न करतोय पण हिला सरप्राईजच नको आहे, असा विचार करत सागर आता खूप मोठा मुक्तासाठी प्लॅन करतो आणि या सगळ्यामध्ये सावनीचा पूर्णपणे हिरमोड होणार असतो. सावनीने केलेलं कारस्थान पूर्णपणे आता विस्कटून जाणार असतं. आता इकडे सावनी सागरला म्हणते काय रे, तो ड्रेस आणलायस तरी कोणासाठी? सागर म्हणतो माझ्या गोड बायकोसाठी. सावनी म्हणते तिला तो ड्रेस शोभणार आहे का? यावरती सागर म्हणतो तो ड्रेस माझ्या बायकोसाठीच आहे, तो ड्रेस तिला शोभणार पण आहे आणि तोच ड्रेस ती घालणार पण आहे. पण इकडे आता चिडलेली सावनी हा ड्रेस ती कसा घालणार म्हणून आता येते आणि त्या ड्रेसला सुंदर जो असा बेल्टचा बो असतो तो बोच कापून टाकते आणि ड्रेसचा पूर्ण शोच घालवते. आता कसा हा मुक्ता ड्रेस घालते मी बघते असं म्हणत सावनीने तो बो कापून टाकलेला असतो. आणि पण तरी सुद्धा इकडे सागरने मुक्ताला हे सगळं सांगून डेटवरती बोलवलेलं असतं. सागर तिची वाट पाहत असतो. सावनीला वाटत असतं की यांची डेट तर आता काही यशस्वी होणारच नाहीये, पण सागर आता वाट पाहत असताना मुक्ता छानपैकी आवरून तिकडून येते आणि आवरून आलेल्या मुक्ताकडे पाहत सागर एकटक पाहतच बसतो. आता मुक्ताने सावनीने कापलेला ड्रेस कसा दुरुस्त केला आणि तोच ड्रेस घालून मुक्ता कशी काय डेटवरती आली हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.